बहुजन नायक संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती अक्कलकोटमध्ये एक भ्याड हल्ला करण्यात आला. खरं तर तो भ्याड हल्ला करणारा भारतीय जनता पार्टीचा युवा मोर्चाचा Deepak Kate नावाचा नालायक माणूस होता. त्याचा निषेध करावा तेवढा थोडाच आहे, कारण प्रवीणदादा गायकवाड यांचं मराठा समाजासाठी असलेलं योगदान हे कोणीच पुसू शकत नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये विचारधारा जरी वेगळ्या असल्या, विरोधी असल्या तरी सुद्धा सांगण्याची आणि मांडण्याची एक पद्धत आहे. या सगळ्याला फाटा देऊन असले विघातक कृत्य करणारी माणसं भारतीय जनता पार्टीने पोसलेली आहेत, हे अत्यंत चुकीचं आहे. यासाठी निषेध आणि निषेध याच्यापेक्षाही शब्द वेगळे असू शकत नाहीत. खरं तर या माध्यमातून देवेंद्र फडणवीस यांना विनंती आहे की अशा विघातक पोचलेल्या प्रवृत्तींना ताबडतोब आळा घातला गेला पाहिजे आणि अशा लोकांवरती कडकातली कडक कारवाई केली गेली पाहिजे.